shree Swami Samarth. मी सुवर्णा, सुवर्णा टेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि दर्शनापासून झालेली आहे. तर देवपूजा आटपून घेतलेली आहे, कारण की आपल्याला जायचं आहे बाहेर. तर सकाळच्या लवकर आवरतोय, कारण की परत Diwali मुळं खूप गर्दी होते, ट्रॉफिक होतं, त्याच्यामुळं आपल्याला पटकन निघायचं होतं, आवरायचं होतं. तर देवपूजा आजची आयुष्य पप्पांनी केलेली आहे. तर कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इकडं सूर्य उगवतच होता. तर चहा करायला ठेवलेला आहे. त्या अगोदर मी इकडं कोमट पाणी घेतलेलं आहे पिण्यासाठी. डेलीमध्ये मी गरम पाणी घेत असते. तर इकडं मी पटकन आवरून घेतले, कपडे वगैरे वाळत घातले होते घरामध्येच आणि निघत होतो आम्ही. आम्ही कुठं चाललो आहे, काय करणार आहे, शॉपिंग कशाची शॉपिंग करणार आहे, तर ते पुढे व्लॉगमध्ये तुम्हाला दिसेलच. पण त्या अगोदर आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर इतकं ऊन आहे, उन्हाळ्यासारखं जास्त ऊन आहे. 9-9:30 वाजता इतकं ऊन चमकत होतं की काय विचारायलाच नको. तर बाईकवर जायचं कारण हे होतं की गर्दीमध्ये गाडी लावायला जागा नाही आणि दुसरी ट्रॉफिकमध्ये जर फोर व्हीलर घेऊन जायचं म्हटलं तर वेळ होतो, त्याच्यामुळं आम्ही बाईकवर निघालो. आधी ॲक्टिवावर निघालो होतो, तर ॲक्टिवाचा थोडासा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे ॲक्टिवाला घरी सोडलं आणि परत बाईकवर आलो. तर इकडं गाडी पार्किंगला लावली आणि मग आम्ही पहिल्यांदा आयुषचे कपडे पाहण्यासाठी आलेलो होतो. 3-4 वर्षाखाली आम्ही इथून आयुषसाठी पॅन्ट वगैरे घेतल्या होत्या, टी शर्ट वगैरे घेतली होती आणि ती चांगली लागलेली, त्याच्यामुळं आत्ता मी पाहायला आलो होतो आहेत का चांगले वगैरे, तर मग घेण्यासाठी. तर अगोदर ती वेळ होता आणि त्यामुळं मग पहिल्यांदा आम्ही आलो कॅम्पमध्ये. तर कॅम्पमध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती असेलच, इथं खूप जास्त व्हरायटीज असतात, पॅन्टी वगैरे, शर्ट वगैरे, लेडीजचे कपडे वगैरे खूप जास्त असतात. त्याचबरोबर शूज कलेक्शन वगैरे, चप्पल वगैरे खूप जास्त प्रमाणात असतात. ते इथूनच आम्ही आयुषसाठी लोफर घेतलेले आहे. त्याला लोफरची खूप आवड होती आणि त्याला घ्यायची होती म्हणून आम्ही लोफर घेतलेली आहे. त्यानंतर ना त्याचे पप्पा त्याच्यासाठी 6 पॉकेट जीन्स पाहत होते आणि त्याचबरोबर त्यांच्यासाठीही जीन्स पाहत होते. तर त्यांना एक एक आवडली म्हणून त्यांनी घेतलेली आहे. इकडं शर्ट काही एवढे खास नव्हते, जीन्स होत्या चांगल्या म्हणून त्यांनी जीन्स घेतल्या. सकाळी काही खाऊन निघलं नव्हतं, चहाच घेतला होता. त्यानंतर इकडं आयुषनी छोले भटुरे, डोसा वगैरे घेतला होता खाण्यासाठी, सी फूड घेतलेलं. एखाद दिवशी चालतं. तर इकडं मार्केटमध्ये आलो होतं. तर ही बोरी आई आहे रिव्हर पेठ साईडची. इथं खूप छान डेकोरेशनचं सामान भेटतं. खूप सारे आकाशकंदील लागलेले होते इथं मंडईमध्ये. मला दुकानच्या आणि घराच्या डेकोरेशनसाठी आकाशकंदील, छोटे आकाशकंदील, मोठं आकाशकंदील नव्हते घ्यायचे, छोटे आकाशकंदीलच घ्यायचे होते. त्याचबरोबर ते जे पंत्या होत्या ना डेकोरेशनच्या, त्या पंत्या लावण्यासाठी घ्यायच्या होत्या शॉपमध्ये वगैरे. थोडीशी अशी शॉपचीच शॉपिंग होते. तर आयुषने जे शूज घेतले होते त्यासाठी सॉक्स हवे होते त्याला, ते सॉक्स घेतले. तर इकडं मार्केटमध्ये खूप सुंदर अशा माळा वगैरे आल्या होत्या.
जास्त काही शॉपिंग नव्हती माझी. जी मेन शॉपिंग होती म्हणजे ते म्हणजे माझ्या शॉपचं, माझ्या पार्लरची खरेदी होती. तर पार्लरची खरेदी करायची होती मला, पण त्या शॉपमध्ये ऑलरेडी खूप जास्त गर्दी होती. त्याच्यामुळे आम्ही इकडं बाहेर पाहून घेतले की काय नवीन आहे काय नाही आहे. त्याच्यामुळे बाहेर वगैरे फिरून झाल्याच्या नंतर ना ऊन खूप लागत होतं, त्यामुळे आम्ही इकडं लिंबू सरबत घ्यायला थांबला. आज मी पहिल्यांदा लिंबू सोडा ट्राय करते, मी कधीच पिलेला नव्हता हा. पण आमच्या आयुषला या असल्या सगळ्या गोष्टीचा खूप वेड आहे, त्याच्यामुळे त्याच्यासाठी आम्ही हे घेतलेलं आहे. त्यानंतर ना फिरत फिरत आम्ही तुळशीबागे साईडला आलेलो होतो. तर तुळशीबागेतही आम्हाला त्याला कपडे पाहिजे होते, पण ते काही झालं नाही, खूप गर्दी होती. त्या अगोदर ते आम्ही श्री दत्त महाराजांचं दर्शन घेतलं. गर्दीचं प्रमाण एवढं जास्त होतं की आम्ही पुढे व्हिडिओ शूट करणं स्किप केलं. तर इकडं मी काय काय घेतलेलं आहे, हे छोटे आकाशकंदील, त्याचबरोबर ती श्रीलक्ष्मी माताचं हे चित्र घेतलेलं आहे शॉपमध्ये लावण्यासाठी. ह्या पंत्या घेतलेल्या आहेत. पार्लरचं जे मेन सामान घ्यायचं होतं तिथं जायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही काय पुढचं व्हिडिओ शूट घेतला नाही, गर्दीच एवढी जास्त होती. तर इकडं धूप घेतलेले होते. हे धूप आणले ना जवळपास आपल्याला भरपूर दिवस जातात, त्यामुळे एक खट्टी घेतलेले आहे. आणि आयुषचा बड्डे आहे, त्यामुळे डेकोरेशनचं सामान घेतलेलं आहे. तर त्याचा बड्डे येणार आहे लवकरच, तर आत्ता नाही सांगत आहे. तर त्यासाठी घेतलेली जीन्स घातलेली आहे त्याने आणि शूजही घातले, लोफर घातले आणि तो शायनिंग मारतो एवढं जास्त, कारण की त्याच्यात सगळं मनासारखं झालेलं होतं. त्याला जी लोफर पाहिजे होती ती भेटली होती, 6 पॉकेट जीन्स पाहिजे होती तीही भेटलेली. तर ह्या कार्टूनमध्ये ना पार्लरचं सगळं सामान पॅक केलं होतं. काय प्रॉब्लेम झाला की हे बॉक्स गाडीवर ठेवला आणि त्यानंतर मग जागाच नाही राहिली, तर मग मला STने यावं लागलं. हे दोघं गाडीवर आले आणि मी STने आले. तर पार्लरच्या सामानामध्ये मी काय काय आणलं आहे ते डिटेल्समध्ये दाखवते. शॉपमध्ये एकदा गेलं आणि त्यानंतर मग कस्टमर चालू झालं तर मग हे दाखवणं पॉसिबल होणार नाही, त्यामुळे मी ह्यांना रात्रीच खोलायला लावलं. डिटॅनचं पॅक आहे, फ्रूट ब्लीच आहे आयुर्वेदाचं. Diwali आहे, कस्टमर्स लेडीज वर्ग आहे जो तो येतो ब्लीच फेशियल करण्यासाठी, तर त्यांच्यासाठी व्हरायटी असावी म्हणून मी व्हरायटी घेतलेला आहे. हे ऑक्सिलाईफचं ब्लीच आहे. त्यानंतर ना तुम्हाला डिटॅनचा पॅक दाखवला, तर त्यामधलाच हा डिटॅनचा पॅक आहे बॉडी केअरचा, खूप छान आहे प्रोफेशनलचा. तर हो, हा अगोदरही यूज केला होता मी. त्यानंतर वाईप्स होत्या ह्या मेकअपसाठी मला यूज होता, त्याच्यामुळे मी 3 पॅक घेतलेला आहे इकडं. गोंधळात गोंधळ असं झालं की माझी एक वस्तू तिथं राहूनच गेली, तरी मी शूट करत नव्हते, मोबाईल त्यांच्या खिशात दिला होता, तरी ते व्हायचं गोंधळ तो झालाच. तरी ब्लीचचे 3 व्हरायटीज आणलेल्या आहेत. तर हे स्टिकचं ॲक्टिवेटर आहे, कशासाठी आणले ते मी अपकमिंग व्हिडिओमध्ये म्हणजे पुढे व्हिडिओ शूट करेन त्याच्यामध्ये दाखवेलच. तर ही क्रीम आहे जी की हेअर कलरिंगची क्रीम आहे. ह्याचं जे डेव्हलपर होतं ते राहिलेलं आहे त्या शॉपमध्ये, त्याचं बिल लावलं आहे पण आलेलं नाही आहे सोबत, त्याच्यामुळं हा प्रॉब्लेम झाला गर्दीमुळं आणि गडबडीमुळं. तर हेअर स्पा क्रीम आणि हे बॉडी मॉइश्चरायझर आहे ओलिव्याचं. तर हे कोरियन फेशियल किट आहे, ह्याचा रिझल्ट खूप जास्त चांगला आहे. पुढे ना दिवाळीच्या कस्टमरमध्ये जे कम्फर्टेबल कस्टमर असते ना त्यांना मी रिझल्ट स्वतः म्हणजे त्यांचे व्हिडिओ शूट करून टाकणार आहे. तर रिझल्ट ह्याचा खूप छान आहे आणि तिथं पण सगळ्यांनी सांगितलं होतं आणि मीही ह्याच्याबद्दल खूप जास्त ऐकून होते, तर ते आणलेलं आहे आपल्या शॉपमध्ये. तर हा बाऊल आणलेला आहे जो डायसाठी हेअर कलरिंगसाठी मला यूज होणार आहे. त्यानंतर ना हे अजून एक ब्लीच होतं डिटॅनचं, आयुर्वेदाचंच होतं हे पण. तुम्ही म्हणत असताना ब्रँडेड कंपनीचे VLCCचं, नॅचरचं किंवा शहनाज हुसेनचं असे किट का नाही आणले बरं, ओलियाचं वगैरे. तर आमचं गाव खूप छोटं पडतं. इथं गावामध्ये ना लेडीज वर्ग असा आहे की त्या स्वतः कंपनीत कामाला जातात किंवा नर्सरीत कामाला जातात. मग त्यांना हे एवढं सगळं महागाच्या प्रोडक्टनी यूज करणं वगैरे किंवा त्यांना म्हणजे जास्त रेटचे वगैरे फेशियल वगैरे करणं पॉसिबल होत नाही. त्यांना एकदम कमी रेटमध्ये चांगला रिझल्ट पाहिजे असतो. तर मग मी हे कंपनी ब्रँड वगैरे बघितलं नाही, पण ह्याचा रिझल्ट मी नक्कीच पाहिलेला आहे. ह्याचा रिझल्ट मी पहिल्यापासून यूज करत आहे यांचा. आणि ॲक्च्युली प्रत्येक जणाला माझ्याकडचं फेशियल आणि आयब्रोज आवडतात, हेअरकट आवडतात, त्याच्यामुळं कस्टमर पण दुरून येत असतं. आणि जे मी प्रोडक्ट घेतलेले आहेत ना ह्याचे रिझल्ट खूप चांगले आहेत. कमी रेटमध्ये रिझल्ट चांगला अशा हिशोबाने मी घेतलेला आहे, जेणेकरून आपल्यालाही परवडलं पाहिजे आणि कस्टमरलाही परवडलं पाहिजे. तर हे माझ्या रिअल आरोमाचे फेशियल किट आहेत. तसं तर याच्या अगोदरती मी आहे ना खूप कमी रेटमध्ये सगळं करत होते, पण आता कसं झालं की महागाई पण जास्त वाढलेली आहे, त्याच्यामुळे थोडेसे रेट वाढवावेच लागतात. पण मी जेवढ्याच कमी कमी किमतीमध्ये होईल तेवढ्या कमी कमी किमतीमध्ये चांगली सेवा, चांगली सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून आणखी कस्टमर आपल्याशी जोडले जातील. हे सगळं सामान पुण्यातून आणण्याचं कारण एवढंच होतं की मला तिकडे ना दोन पैसे कमी पडतात, मग मी ते कस्टमरला दोन पैसे कमीनेही करू शकते किंवा कमी रेटमध्येही देऊ शकते. त्यामुळं मी हे एकदम स्टॉकमध्ये माल घेतलेला आहे. स्ट्रिप्स, वॅक्स स्ट्रिप्स जास्त घेतलेल्या आहेत. ही सनस्क्रीन ॲक्च्युली माझी आहे, तर माझ्यासाठी आणलेले आहे. मी असे प्रोडक्ट यूज करत नाही, पहिल्यांदाच यूज करण्यासाठी आणलेले आहे. त्याचबरोबर थ्रेड हे पण मी स्टॉकमध्ये आणलेलं आहे, कारण की सारखं सारखं म्हणजे पुण्यात जाणंही पॉसिबल होत नाही, त्याच्यामुळे मी हा 12चा पॅक आणलेला आहे.
ह्यांनी हे सगळं अगोदर पाहिलं नव्हतं, त्यामुळे ते आत्ता पाहताय त्याचा कलर वगैरे किंवा दोरा वगैरे कुठून निघतोय म्हणून ते चेक करत होते, कारण की यांना या सगळ्या गोष्टी माहीत नाही, फक्त मला घ्यायचं असतं म्हणून ते सोबत येत असतात. तर हे सगळ्या गोष्टी ते आत्ता माझ्यासोबत चेक करत होते. तिकडून आल्याच्यानंतर एवढं थकायला झालं होतं, कारण की मी जवळपास 3 ते 4 किलोमीटर चालले होते आजच्या दिवसामध्येच. पण म्हटलं नाही, परत जर हे माल लावला आणि कस्टमर चालू झाले तर मग मला होणार नाही. तर हे 4 लिटरचं क्लिन्झिंग मिल्क आहे, हे मला लागतंच रोजच्या ह्याच्यामध्ये. तर 5 लिटरचं घेतल्यामुळं थोडंसं आपल्याला पण फायदेशीर पडतं. ते इथं 5 किलोचा वॅक्सचा डब्बा घेतलेला आहे. दिवाळीच्या शॉपिंगमध्ये पहिली शॉपिंग म्हणजे पार्लरची शॉपिंग झालेली आहे आणि एवढं सगळं माल फक्त पार्लरचं झालेलं आहे. पार्लरचीच सगळी शॉपिंग झालेली आहे असं म्हणायला हरकत नाही. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला पाहायला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत असे छानशा व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये आणि पुढच्या शॉपिंग व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत सर्वांना बाय बाय.